नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता सगळेजण सुभेदारांच्या घरी जेवायला बसलेले असतात. तन्वीने आता मस्तपैकी सगळ्यांना जेवण वाढलेलं असतं आणि आता खीर खात अस्मिता म्हणते की तन्वी, तू किती खूप छान खीर बनवलीस. तेव्हा आता अर्जुन हा अस्मिताकडे बघतो. तर आता प्रियाने चैतन्यासाठी सुद्धा ताट तयार करून दिलेली असते आणि आता अस्मिताचे बोलणे ऐकून पटकन आता अर्जुन त्याच्या ताटातील खिरीची डिश आता बाजूला ठेवतो. ते बघून आता पूर्णाजी म्हणते की अरे अश्वी अर्जुन, असं काय करतोयस तू आणि ती खिरीची डिश बाजूला का ठेवलीस? अरे खूप मस्त खीर बनवली आहे तन्वीनी. तेव्हा आता अर्जुन म्हणतो नकोय मला. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की का रे अर्जुन? तर अर्जुन म्हणतो की मी फक्त दोनच माणसांनी बनवलेली खीर खातो, एक म्हणजे मम्माच्या हातची तर दुसरे म्हणजे मिसेस सायली. ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर प्रताप म्हणतो की अर्जुन हे बघ, तू हे असं करून तन्वीचा अपमान करतोयस. तर आता अर्जुन म्हणतो की मी तन्वीचा अपमान करत नाहीये डॅड. अर्जुन म्हणतो की आणि तिला जर तसं वाटत असेल तर तो तिचा प्रॉब्लेम आहे, मी फक्त असं म्हणालो की मी तन्वीने बनवलेली खीर खाणार नाही म्हणून. नाटक करत तन्वी आता डोळ्यात पाणी आणण्याचा प्रयत्न करू लागते आणि डोळे पुसू लागते. आता अश्विनला राग येतो. अश्विन म्हणतो की हे काही तू चांगलं केलं नाहीस दादा, सगळेजण इथे आनंदाने जेवत होते, त्यामध्ये कडवटपणा आणून तुला काय मिळालं? तेव्हा अर्जुन अश्विनकडे बघतो. अश्विन म्हणतो खाल्ली असती तू खीर आणि तिचा मान ठेवला असता तर कुठे बिघडलं असतं? अर्जुन म्हणतो की तुम्ही तर तिचा मान ठेवताय ना, मग मी ठेवला किंवा नाहीही ठेवला त्याने काय फरक पडतो? प्रताप म्हणतो की चल अर्जुन, जेवणावरती राग काढून घे आणि जेवण करून घे. तेवढ्यात आता अर्जुन उठून उभा राहतो. तर आता चैतन्य म्हणतो की अर्जुन जेवण करून घे, तसा जाऊ नकोस. तर अर्जुन म्हणतो मी तर जेवणारच आहे, पण इथे नाही, माझ्या रूममध्ये जाऊन. आणि अर्जुन त्याचे ताट घेऊन तेथून निघून जातो. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि सगळेजण अर्जुनकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता चैतन्यसुद्धा त्याचे ताट घेऊन उठून उभा राहतो आणि त्या ताटे ताटातील खिरीची वाटी बाजूला ठेवत आता चैतन्यसुद्धा त्याचे ताट घेऊन अर्जुनच्या बेडरूममध्ये जातो. तेव्हा आता प्रियाला खूप वाईट वाटतं आणि खोटं खोटं प्रिया आता रडू लागते. सगळेजण प्रियाला समजावू लागतात. पूर्णाजी म्हणते की तन्वी, तू मनाला लावून घेऊ नकोस, तू जेवण करून घे अगोदर. प्रतापही आता प्रियाला समजावू लागतो, तर कल्पनासुद्धा. तन्वी म्हणते की नकोय मला जेवण आणि रडतच तन्वी खुर्चीला हात मारून तेथून बाहेर निघून येते. त्यामुळे सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. बाहेर येऊन तन्वी आता तिचा राग दाखवते आणि म्हणते की हा अर्जुन सुभेदार एवढा ॲटिट्यूड कशाला दाखवतो आणि जर कोणी नसतं ना त्याच्या घशात मी ती खीर ओतली असती. आणि तन्वी आता रागाने तिथेच बसलेली असते.
तेवढ्यात पाठीमागून अश्विन हा बाहेर येतो आणि तन्वीला हाक मारतो. तन्वी आता काही ऐकायला तयारच नसते. अश्विन आता तन्वीसमोर येतो आणि म्हणतो की तन्वी, तू असा अन्नावरती राग काढू नकोस बरं, आणि दादाचं एवढं मनाला वाटूनही घेऊ नकोस, चल बरं जेवायला. तेव्हा आता अश्विन म्हणतो की दादाला जास्त व्हॅल्युएशन देऊ नकोस प्रिया, कारण त्याच्या मनात अजूनही वहिनीच आहे आणि दादाच्या मनात तुला काही स्थान नाही आहे. ते ऐकून आता प्रियाला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता अश्विन म्हणतो की तू दादाच्या पाठीमागेही लागू नकोस आणि त्याला आग्रह करू नकोस, सोडून दे त्याला, कारण त्याच्या मनात तुझ्याविषयी कोणतंच स्थान नाही आहे. तेव्हा आता तन्वीला खूप वाईट वाटतं. तर आता अश्विन म्हणतो की तुला अजून एक दोन गोष्टी सांगतो तन्वी. एक तर तू रडलीस म्हणून तू तुझ्या अकाउंटमधून पाच हजार रुपये मला द्यायचे. दुसरी गोष्ट, जर तू आता जेवायला आली नाहीस तर मी सगळी खीर संपून टाकीन, मग तुला खीर राहणार नाही. तर तन्वी हसू लागते आणि अश्विन म्हणतो की चला. तेव्हा आता अश्विन पुढे जातो तर तन्वी म्हणते की चला, अर्जुनला नाही तर भावाला त्याच्या तर माझा पुळका आला, नाही तर मी माझ्या हाताने स्वयंपाक करूनही उपाशी मेले असते. अश्विन म्हणतो चल तन्वी, तर तन्वी म्हणते आलीच. इकडे आता सायली ही कुसुमचा मोबाईल बघत असते. त्या मोबाईलमध्ये आता कुसुमने अर्जुन आणि सायलीचा फोटो वॉलपेपरवरती ठेवलेला असतो. तेव्हा आता सायली ते बघून खूप खुश होते आणि त्या फोटोकडे बघू लागते. तर तेवढ्यात कुसुम तिथे येते. तेव्हा सायली म्हणते की कुसुमताई, हा आमचा फोटो तू मोबाईलवरती का ठेवला आहे? तर कुसुम म्हणते की त्याचं काय आहे ना, सतत माणूस समोर राहिल्याने प्रेम वाढतं आणि ते उमलतं देखील. तेव्हा आता काही जरी केलं ना तरी तुम्ही दोघं म्हणजे माझी आवडती जोडी एकत्र लवकर आले पाहिजे, यासाठी मी तो फोटो ठेवला आहे. तर ते ऐकून सायली आता खूप खुश होते. कुसुम म्हणते की अर्जुन किती गुणी आहे हे मधुभाऊंना लवकर कळलं असतं तर बरं झालं असतं, कारण त्यांना अर्जुनसारखा मुलगा शोधून देखील सापडणार नाही. कुसुमताईकडे बघत आता सायली म्हणते की तू तर त्यांना चिडका बिब्बा म्हणायचीस ना. कुसुम म्हणते की हो म्हणत होते, कारण अगोदर मला वाटत होतं की तो तुझ्या मनाची कदरच करत नाही म्हणून. कुसुम म्हणते की अगोदर मला खरंच वाटत होतं, पण तो माझा गैरसमज होता आणि तो किती तुझ्यावर प्रेम करतो ना हे त्याने मला दाखवून दिलं. आणि सायली म्हणते की त्या दिवशी मधुभाऊ समोर सुद्धा ठामपणे ते उभे राहिले आणि प्रेमाचा त्यांनी कसा आता मधुभाऊंना स्वीकार करून छानपैकी प्रेमाची व्याख्या समजावून सांगितली. तेव्हा आता कुसुम म्हणते की नवऱ्याचं बायकोवर प्रेम असावं तर असं. तर सायली आता लाजून चूर होते. हसतच कुसुम म्हणते की अगं बाई, माझी पोर तर लाजली. तेव्हा आता कुसुम म्हणते की सायली, तू माझ्याकडे मन मोकळं करत जा, मनात काही ठेवू नकोस. मला माहिती आहे तू मधुभाऊला घाबरते, पण मी कायम तुझ्यासोबत आहे, तू तुझ्या भावना माझ्यासोबत शेअर करू शकतेस. इकडे आता कुसुम म्हणते की आता तर मला ते चिडका बिब्बा नाव विसरून दुसरं नाव ठेवावं लागेल, काय ठेवू बरं? तर आता बोट करत आठवून म्हणते की हो, आता प्रेमात पडलेला बिब्बा असं मला त्याला म्हणावं लागेल. ते ऐकून आता सायली खूप मनसोक्त हसू लागते. तेव्हा आता सायली हसत असलेली बघून कुसुमला फार हायसं वाटलेलं असतं आणि प्रेमाने कुसुम आता सायलीकडे बघू लागते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही बेडरूममध्ये आलेले असतात. तर चैतन्य आता अर्जुनला म्हणतो की वा अर्जुन वा, तू आज खूप छान काम केलंस. इतकी दिवस तन्वी काही बोलत होती तरी सुद्धा तू काही बोलला नाही, पण आज तन्वीने तुला खीर खाण्याचा आग्रह केला तर तू तिला ठणकावून सांगितलं की मी खीर खाईल तर फक्त सायली वहिनीच्या हातची किंवा कल्पना मावशीच्या हातची. अर्जुन म्हणतो की मला मोठ्यांना हर्ट करायचं नसतं, मला सुद्धा वाईट वाटतं, पण त्यांना काही कळतच नाही, फक्त त्यांना समोर तन्वी दिसती, तन्वी म्हणून मला त्यांना बोलावं लागतं. आणि सायलीच्या विरोधात जर घरचे बोलत असेल ना तर आता मी खपून घेणार नाही आणि मी सायलीच्या आता बाजूने स्टँड घेणारच आहे असे अर्जुन आता चैतन्यला सांगतो. त्यानंतर प्रेमाने अर्जुन हा कपाटातून सायलीची ओढणी बाहेर काढतो आणि प्रेमाने त्या ओढणीकडे बघत अर्जुन म्हणतो की मी सगळ्यांच्या मनातून मिसेस सायलींचा गैरसमज दूर करील आणि पुन्हा माझ्या बायकोला माझ्या घरी घेऊन येईल. इकडे आता मधुभाऊ सकाळ झाली तरी अजून उठलेले नसतात. तेव्हा आता हाताला धरून सायली ही मधुभाऊला उठू लागते. पण तेव्हा आता मधुभाऊचे अंग गरम लागताच आता मधुभाऊला ताप आल्याचे आणि मधुभाऊ आजारी असल्याचे सायलीच्या लक्षात येते. तेव्हा आता सायली मधुभाऊला म्हणते की मधुभाऊ तुम्ही आजारी पडलात का? तर आता कुसुमसुद्धा मधुभाऊ शेजारी येते आणि म्हणते की मधुभाऊ आपण डॉक्टरकडे जाऊयात. तर आता मधुभाऊ म्हणतात की नाही जायचं मला डॉक्टराकडे, त्या अर्जुन सुभेदाराने ना मला खूप त्रास दिलाय आणि खूप छळतोय, त्यापेक्षा मेलेलं बरं आणि गेलेलं बरं. तेव्हा आता सायली म्हणते की मधुभाऊ असे अपशब्द बोलू नका. तर मधुभाऊ म्हणतात की मग काय करू. इकडे आता अर्जुन हा त्याचे बेडरूममध्ये आवरून तयार होतो, तर चैतन्यसुद्धा तयार झालेला असतो. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की चल बरं अर्जुन, आपण बाहेर जाऊन नाश्ता करू आणि दोन केसही आहेत आणि त्याच्या इम्पॉर्टंट मीटिंगही करायच्यात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मीटिंग ना तू करायच्यात, मला आता फक्त माझ्यासमोर एकच ध्येय आहे, मधुकर पाटील. आणि लगेचच आता अर्जुन म्हणतो की मिसेस सायली माझ्या आहेत ना त्यांचे वडील आणि मला फक्त त्यांच्यावरच आता फोकस करायचा आहे. अर्जुन म्हणतो की चैतन्य तूच मला सांगितलं होतं ना. तेव्हा आता चैतन्य आता अवाक होऊन अर्जुनकडे बघू लागतो आणि अर्जुन म्हणतो की मधुभाऊंच्या हातातील रागाची तलवार काढून त्यांच्या हाती मला आमच्या प्रेमाचा झेंडा बघायचा आहे. तर आता अर्जुनकडे बघत चैतन्य हसू लागतो. तर हसतच चैतन्य म्हणतो की अर्जुन अजूनही तू त्याचाच विचार करतोय का? तर अर्जुन म्हणतो की मग मिसेस सायली जोपर्यंत माझ्या होत नाही ना तोपर्यंत मी आता सगळ्या बाजूने विचार करणार. आणि अर्जुन जाऊ लागतो. तर आता अर्जुन म्हणतो की मधुभाऊला कन्व्हिन्स करणं ही माझ्या लाईफची आता फर्स्ट प्रायोरिटी असेल चैतन्य. अर्जुन हसतच म्हणतो की चल चैतन्य मी निघतोय आणि मधुभाऊ मी येतोय बरं का तुमच्याशी मैत्री करायला. आणि दोघेही बाहेर येतात.
इकडे आता सगळेजण सोफ्यावर बसलेले असतात आणि गप्पा मारत असतात. इकडे आता अस्मिता म्हणते की मी एवढी धडाधड शॉपिंग करून टाकली ना, मला खूप मोठा डिस्काउंटसुद्धा मिळाला. तेवढ्यात आता सगळेजण आता अस्मिताकडे बघत हसू लागतात. तेव्हा आता सगळेजण म्हणतात की दोन हजार चोवीसचे प्रॉडक्ट अस्मिता कधी दोन हजार पंचवीसमध्ये वापरेल का? तेव्हा अस्मी अश्विनचे ते बोलणे ऐकून आता सगळेजण पुन्हा अस्मितावर हसू लागतात. तर अस्मिता चिडते. तेवढ्यात आता चैतन्य आणि अर्जुन खाली येतात. तर आता खुश होत अर्जुन आता विमलकडे पटकन नाश्ता दे आम्हाला असे म्हणत खुर्च्या घेऊन त्यांच्यासमोर बसतात. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की अरे वा अर्जुन, आज तर तू खूप खुश आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मग मी आता कायमच खुश राहायचं ठरवलंय. तेवढ्यात आता प्रिया म्हणते की दुखवटा गेलेला दिसतोय. अर्जुन म्हणतो की म्हणजे? तर चैतन्य म्हणतो की कोणी गेल्यानंतर जे चेहऱ्यावर दुःख असतं ना त्याला दुखवटा म्हणतात. तर अर्जुन म्हणतो इथेच तर कोणीच गेलेलं नाही आहे आणि मी आता कायम खुश राहणार. पटकन आता विमल ही अर्जुन आणि चैतन्यला नाश्ता देते. तर आता विमलला बाजूला करत प्रिया ही प्रेमाने अर्जुन शेजारी येऊन अर्जुनचा हात धरते आणि म्हणते की बघ पूर्णाई, मी तुला म्हणाले होते ना मी अर्जुनचा राग घालवणार. प्रिया म्हणते मी सांगितलं होतं फक्त अर्जुनला वेळ हवाय आणि मग त्याला कळेल त्याच्या आयुष्यात किती पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या. पटकन आता प्रियाच्या हातातला हात अर्जुन बाजूला करतो आणि म्हणतो की माझ्या आयुष्यात खूप पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, पण त्यापैकी तू एकही पॉझिटिव्ह गोष्ट नाही आहेस. ते ऐकून प्रियाला मोठा धक्का बसतो. आणि त्यानंतर आता नाश्ता करत अर्जुन म्हणतो की तू हा जो खोटेपणा माझ्या घरात चालवलाय ना त्यासाठी मला अजिबात इंटरेस्ट नाही. त्यामुळे आता प्रियाला खूप वाईट वाटून प्रियाला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो की तू जे हे वेळोवेळी माझ्याशी बोलायला येतील येते ना त्याला सुद्धा तू येऊ नकोस प्रिया. तर आता पूर्णाजी म्हणते की अर्जुन काहीही काय बोलतोयस. पूर्णाजी म्हणते की तन्वीला बोलू नकोस. तेव्हा आता कल्पना म्हणते जाऊ द्या पूर्णाजी, खऱ्या खोट्यामधला त्याला फरक तरी कुठे कळतो. कल्पना म्हणते की आपल्या दृष्टीने खोटं लग्न करणार, नात्याचा खोटेपणा करणार हे सगळं खोट्याचं लक्षण आहे. कल्पना म्हणते की आणि त्या ते सगळं अर्जुनला कदाचित खरं वाटत असेल. तेव्हा आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि पुन्हा आता नाश्त्याचा घास बाजूला ठेवत ते ताट बाजूला करत अर्जुन म्हणतो की हे बघा, तुम्ही सगळे या तन्वीच्या ट्रॅपमध्ये अडकत असताल पण मी नाही. तेव्हा आता कल्पनाला मोठा धक्का बसतो. आणि आता रागाने अर्जुन हा प्रियाकडे बघतो आणि सगळ्यांसमोर सांगतो की मी तुम्हाला खरं कोण आणि खोटं कोण हे दाखवून देईल आणि त्यावेळेस तुम्हाला मग खूप मोठा धक्का बसलेला असेल. आणि असे म्हणत आता अर्जुन प्रियाचा खरा चेहरा आता समोर आणून कल्पना, पूर्णाजी, प्रताप सगळ्यांना आता भयानक सत्य सांगतो.
आणि प्रिया ही खोटारडी असून सायली हीच खरी असल्याचे सत्य आता अर्जुन हा पूर्ण आजी कल्पना समोर आणून पुन्हा आता प्रियाला कसे तोंडावर आपटवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.